काल आपण अनाहत चक्रापर्यंत माहिती बघितली होती आणि जे आत्ता जॉईन झालेले त्यांना सांगते की रात्री मॅनिफेस्टेशन डे आहे आजचा, तर रात्री 9ला आज नक्की रेकी ध्यानासाठी तुम्ही जॉईन करा. आता आपण शरीरामधलं पुढचं चक्र त्याची माहिती घेऊया, विशुद्ध चक्र, ज्याचा संबंध आहे आकाश तत्वाशी आणि जे ह्या पवित्र मनुष्य योनीशी पण संबंधित असलेलं हे चक्र आहे. तर विशुद्ध चक्राचं स्थान आहे हे मानेच्या मध्यस्थानी आणि ह्या चक्राची देवता आपण म्हणू शकतो की विद्येची देवता देवी सरस्वती यांचं स्मरण करून आपण ह्या चक्राला रेकी देतो बीजाक्षर हमद्वारे. हम हे बीजाक्षर आपल्या स्वतःशी संबंधित आहे आणि आत्ताच जसं स्नेहलने सांगितलं की 16 पाकळ्यांचं फूल म्हणजे आकाशी रंगाचं 16 पाकळ्यांचं फूल आपण ह्या चक्रावर बघतो आणि मग रेकीची साधना करतो. आणि आकाश तत्व म्हणजे कसं की तुमच्या शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे, पोकळी आहे, दोन सांध्यांमध्ये आहे किंवा तुमच्या फुफ्फुसांमध्ये आहे, तर त्या पोकळीमध्ये सामावलेलं आहे आकाश तत्व. आकाश म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की विशाल असं तुम्ही जेव्हा आकाश बघता निळ्या रंगाचं, तोच रंग इथे तुम्ही कल्पनेमधनं बघता. देवी सरस्वतींचे तुम्ही आभार मानता आणि मग तुम्ही रेकी घेता. आणि आपण ज्याला म्हणतो की कर्मेंद्रिय तुमच्या ह्या चक्रामध्ये आहेत ते दोन महत्त्वाचे कर्मेंद्रिय म्हणजे तुम्ही जे बोलता ते पण एक कर्म झालं की तुम्ही चांगलं बोलत असाल तर नक्की ते लोकांना आवडतं आणि चांगल्या भाषेमध्ये जर तुम्ही त्यांना सांगितलं तर ते आपण म्हणू शकतो की महत्त्वाचं कर्मेंद्रिय. आपण खूप भाग्यवान आहे की आपल्याला छान वाकचातुर्य मिळालेलं आहे. आणि महत्त्वाचं दुसरं कर्मेंद्रिय म्हणजे तुमचे दोन्ही सक्षम हात. या जन्मामध्ये आपल्याला लक्षात येते की कुठली कर्म केल्यामुळे आपण पुण्याचा साठा करत आहोत. तर आपल्या चांगल्या वाणीद्वारे आपण चांगलं नामस्मरण करतो, जे ह्या कलियुगामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. हा कलियुगी भवसागर तारून जाण्यासाठी अतिशय महत्त्वाचं असलेलं नामस्मरण. एकच मंत्र घ्या, भले तुम्ही ओम घ्या, राम घ्या, श्री शिवाय नमस्तुभ्यम घ्या किंवा अजून तुम्ही कुठले वेगवेगळे देवाचे मंत्र घेऊ शकता. एकच मंत्र घ्या किंवा मी म्हणू शकते की श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभांचा जसं मला मी ध्यास घेतलेला आहे, दत्तगुरूंचा मी ध्यास घेतलेला आहे, तर तसं त्या तत्वाशी एकरूप जर तुम्हाला व्हायचं असेल तर नामस्मरण अखंड करायचं. मग ते तुमचं उठता बसता पण आलं पाहिजे. आज मी ध्यान घेण्याच्या अगोदरच, माझा अलाराम वाजण्या अगोदरच मी आज 3:45 पासून जागीच होते बेडमध्येच आणि तेव्हाच माझ्या डोक्यामध्ये कंटिन्यू श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीपाद श्रीवल्लभ. मी आज काहीही प्लॅन केलं नव्हतं की मी आज कुठलं ध्यान घेणार आहे किंवा आज रात्री मी काय ध्यान घेणार आहे. आपोआप मला ती ब्रह्मांडीय दिव्य शक्ती किंवा ईश्वरी तत्वाशी मी एकरूप व्हायला लागते आणि बेडमध्येच माझं सिद्धमंगल स्तोत्र यायला लागलं, सगळं यायला लागलं आणि आपोआपच मी त्या आपोआप जोडल्या गेले. आणि मग मी उठल्यावर म्हटलं की नाही, आज मला सिद्धमंगल स्तोत्रावरच ब्रह्ममुहूर्त घ्यायचं आहे, असं म्हणून मी आज त्या प्रकारे मी आज सकाळी ब्रह्ममुहूर्त ध्यान घेतलं, ज्याला आज कधी नव्हे ते तनुजा रेकी मास्टर जॉईन झाली आणि ती म्हटली की मॅम मला इतकं छान वाटलं की ते ध्यान झाल्यानंतर ती म्हटली की मी गाढ झोपून गेले. सुचेता पण होती का सकाळी? मी कधीच ठरवून करत नाही. एखाद्या वेळेस आदल्या दिवशी बघितलेलं असतं की उद्या एकादशी तर मी पांडुरंगांचं वगैरे घेते, पण आज ॲब्सोल्युटली मी काहीही डोक्यात नव्हतं. मी म्हटलं दत्तगुरू महाराजांचं मला काहीतरी घ्यायचं आहे आणि आपोआपच मला ते ब्रह्मांडीय शक्तीने सांगितलं की तुला एक्झॅक्टली आज काय घ्यायचं आहे. तर हे प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगळं असू शकतं. जसं मला असं वाटतं की मी त्या दत्ततत्वाशी एकरूप होते, तुम्ही मे बी वेगळ्या शिवतत्वाशी एकरूप होत असाल, तर हे प्रत्येकासाठी वेगळं आहे. तर मी सांगत होते की कर्मेंद्रिय आपल्या दोन्ही हातांद्वारे आपली चांगली कर्म व्हायला लागतात, म्हणून आपल्या स्वतःवरचा विश्वास आपला खूप वाढतो आणि आपण सारखं बिलीव्ह करतो की आपल्याला ह्या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे आशीर्वाद भरभरून मिळत आहेत. तर अशी ही ब्रह्मांडीय दैवी शक्ती तुम्हाला आशीर्वाद देतेच जेव्हा ती तुमच्या आयुष्यात येते. आणि ही पवित्र मनुष्य योनी म्हणजे शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या आपण सक्षम होतोच, हे तुम्हाला मी गॅरंटेड सांगू शकते. आणि सगळ्यांना लक्षात येतं की कुठलं कर्म करायला पाहिजे. चांगला दुसऱ्यांबद्दल सातत्याने विचार, आपल्याद्वारे कोणाचं पण कल्याण होऊ दे, म्हणजे हा जेव्हा तुम्ही विचार स्ट्रॉंग करताना तुमच्याकडनं खूप छान काम व्हायला लागतं की ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जर मला मिळतात तर इतरांना पण मिळू दे. आणि जेव्हा तुम्ही सातत्याने चिबॉल करून स्वतःला त्या चिबॉलमध्ये बघता, दुसऱ्यांना रेकी पाठवता, चेंजेस होतातच. चिबॉलची कन्सेप्ट आपल्याकडे इंट्रोड्यूस केली ती मास्टर सुचेतानी, आणि ती चिबॉलची कन्सेप्ट आता इतकी छान म्हणजे त्याच्याद्वारे भरभरून आशीर्वाद जाणवत आहेत. आपण आपल्या मुलांना रेकी देऊन ठेवू शकतो, ट्रिपला जाण्या अगोदर तुम्ही रेकी देऊन ठेवू शकता आणि खूप छान तुमची आंतरिक शक्ती जागृत होते. एक चांगली भावना तुम्ही व्यक्त करता की त्या चिबॉलद्वारे सुरक्षित आहेत माझ्या घरातला प्रत्येकजण, मग तुम्ही तुमच्या घराचे पण आभार मानता. तर हे सगळं कशाशी संबंधित आहे? विशुद्ध चक्राशी. कारण इथून तुम्ही सांगताय ना तुमची इच्छा या ब्रह्मांडाला की सगळं होतंय, तर हे विशुद्ध चक्राशी संबंधित आहे आणि त्याप्रमाणे कर्मेंद्रिय म्हणजे तुमचे हात त्याप्रमाणे काम करायला लागतात. हे आहे विशुद्ध चक्र. इथे आपण आभार मानतो आकाश तत्वाचे, त्याप्रमाणे आपले विचार होतात. पुढचं चक्र आहे आज्ञाचक्र, ज्याचे स्थान आहे तुमच्या दोन भुवयांच्या मध्ये. हे आहे आपल्या पवित्र आत्म्याचे स्थान.
आपण जेव्हा हे सातत्याने म्हणतो की मी एक पवित्र आत्मा आहे आणि माझ्या पवित्र आत्म्याद्वारे मी परमतत्वाशी एकरूप होत आहे, आपल्याला हे तर माहिती आहे की एका क्षणाचाही आपला भरोसा नाही आहे. आपल्याला माहिती नाही आहे की आपल्याला किती श्वास लिहून आलेले आहेत, श्वास आणि प्रश्वास. पण जे काही श्वास मिळालेले आहेत त्या श्वासाचा आपण सदुपयोग करायला लागतो. तर इथे आपण कल्पनेमधून गर्द निळ्या रंगाचे दोन पाकळ्यांचे फूल आज्ञाचक्रातनं बघतो आणि आपल्या गुरूंचे स्थान म्हणजे सगळ्या रेकी गुरूंचे आपण आभार मानतो, आपल्या आध्यात्मिक गुरूंचं स्मरण करतो, त्यांना साष्टांग प्रणिपात करतो आणि ह्या चक्रावर रेकीचं ध्यान करतो बीजमंत्र ओमद्वारे. तर त्या दोन पाकळ्या म्हणजे ज्या तुमच्या स्वतःशी संबंधित आहे आणि त्याचबरोबर तुमच्या आत्म्याशी संबंधित, म्हणजे हे शरीररूपी तुमचं ही तुमची फिजिकल बॉडी आणि तुमच्या शरीरामध्ये आतमध्ये असलेला आत्मा हे एकरूप व्हायला लागतो आणि त्या परमतत्वाशी आपण एकरूप होतो. ते ह्या चक्रावर तुम्ही रेकी ध्यान केल्यामुळे आणि तुमच्या भविष्यातल्या संकल्पना स्पष्ट व्हायला लागतात. आपल्याला कळतं की exactly what is my role, मला ॲज अ ह्युमन बिंग म्हणून या जगामध्ये येऊन काय करायचं आहे. फक्त माझ्या फॅमिलीपुरतं न करता मला अजून काहीतरी करायचं आहे. हे जेव्हा तुम्ही करता, जेव्हा सातत्याने निस्वार्थी भावनेने तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना देत असता, त्यावेळेस ती ब्रह्मांडीय दैवी शक्ती भरभरून तुम्हाला आशीर्वाद पाठवत असते आणि तुमच्याकडनं ती क्रिया करून घेते. तर असं आहे हे गुरूंचं स्थान. आपल्या गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतातच. आणि पुढचं चक्र आहे ते आहे सहस्त्रहार चक्र. सहस्त्र म्हणजे सहस्त्र पाकळ्यांचे जांभळ्या रंगाचे फूल आपण ह्या चक्रावर बघतो. आणि सहस्त्र पाकळ्या म्हणजे ह्या परमतत्वाशी, म्हणजे जेव्हा ब्रह्मांडातल्या सगळ्या शक्तींशी तुम्ही एकरूप व्हायला लागता, विविध प्रकारचं ज्ञान तुम्हाला मिळायला लागतं आणि तुम्ही आनंदमय कोशामध्ये प्रवेश करता. आनंदमय कोश म्हणजे काय, की आहे ती गोष्ट स्वीकारणं आणि त्याला एक्सेप्ट करून पुढे जाणं. मग भले तुमचा आत्ताचा क्षण असेल, आजचा दिवस असेल, हा महिना असेल, काही पण असू शकतो. तुम्ही तुमच्या घरात असाल तरी तुम्ही आनंदमय कोशात आहात. तुम्हाला कुठेही इथे हवी हवी भावणारी नाही आहे, अशी भावना तुमची लुप्त झालेली आहे पूर्ण. आणि तुम्ही म्हणताय की नाही, मी खूप सुखी आहे, समाधानी आहे, माझं प्रत्येक गोष्ट मी साध्य करत आहे. तेव्हा म्हणायचं की मी कशात आहे, आनंदमय कोशात आहे. बघा, आपल्याला ही मनुष्य योनी, ह्या मनुष्य योनीत आपल्याला वाटतं की प्रत्येक गोष्ट आपल्याला पाहिजे.
आपण हे बघतच नाही की आपल्याला आयुष्यात आत्तापर्यंत काय मिळालेलं आहे. रेकी आपल्याला शिकवते की आहे त्या गोष्टीचे आभार माना. त्यासाठी मी 5 तत्व रेकीच्या ध्याना अगोदर रोज घेते. I am grateful for everything, everyone in my life. जेव्हा आपण हे म्हणतो तेव्हा आपलं माइंड खूप छान तयार होतं की नाही, मी प्रत्येकाची खूप आभारी आहे, माझं घर खूप छान आहे, माझ्या आयुष्यातल्या व्यक्ती सगळ्या चांगल्या आहेत. जर आपल्याशी कोणी वेगळं वागत असेल तर ते आपल्या क्षणभर आपल्या येतं की ठीक आहे, ती व्यक्ती वागते ना, हे तिचं कर्म आहे, माझं कर्म काय, मी चांगलं वागणार, कारण मी काय आहे, मी रेकीची साधक आहे. त्यामुळे तो विचार क्षणभर येतो आणि निघूनही जातो. आणि आपल्याला खूप छान झोप लागते जेव्हा सातत्याने तुम्ही रेकीचं ध्यान करता. तर सहस्त्रहार चक्र याचा संबंध आहे परमतत्वाशी, शिवतत्वाशी. शिवशक्तीचे तुम्हाला आशीर्वाद मिळतातच, हे मी तुम्हाला गॅरंटेड सांगू शकते, कारण मी याचा अभ्यास जवळपास 25 वर्षापासून माझा सुरू आहे. वासंतीताई तेव्हा मला म्हणायच्या की रेखा, तू भविष्यातली खूप छान रेकी मास्टर होणार आहे. तर तेव्हा माझं BSc electronics झालेलं आणि मी तेव्हा म्हणायची की नाही मॅम, मला माझी नोकरी आहे आणि ते करायचं आहे, तर मी एक साईडला माझा फक्त छंद आहे म्हणून मी हे शिकते. त्यावेळेस मलाही माहिती नव्हतं की वासंतीताई माझ्या भविष्याबद्दल इतकं काहीतरी सांगतायत. तर खूप छान वासंतीताईंचे मला त्या गेल्यानंतर पण मला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपण म्हणतो ना की पितरांची सेवा, तर ती पितरांची सेवा वासंतीताईंची आपली जवळपास 2 वर्षापासून सातत्याने सुरू आहे. पितृपंधरवाड्यात आपण त्यांची पूजा करतो किंवा त्यांच्या नावाने अन्नदान करतो किंवा रोज आपण ध्यानामध्ये त्यांना घेऊन येतो आणि त्यांचे आभार मानतो. तसे आपली पित्र, आपल्या घरामधली वयस्कर व्यक्ती, त्यांचे आपण जेव्हा ध्यान करतो गेलेल्या व्यक्तींचं आणि त्यांचे आभार मानतो, त्या घरातल्या व्यक्ती आपल्याला पित्राच्या स्वरूपामध्ये असून सुद्धा आपल्याला त्या आशीर्वाद देतातच, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तर असे आपले सहस्त्रहार चक्र, या सहस्त्रहार चक्रावर आपण रेकीची साधना करतो. जांभळा प्रकाश इथे बघतो, सहस्त्र पाकळ्यांचे कमळाचे फूल आपण इथे आपल्या कल्पनेतनं बघतो आणि मग रेकीची साधना करतो बीजा अक्षर ओमद्वारे. त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की आपला तेजस स्वरूप, आपला मेंदू अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. म्हणून आवर्जून रेकीची साधना कधीही कोणीही सोडू नका आणि सातत्याने ध्यास घ्या या वैश्विक शक्तीचा, जसा मी घेतलेला आहे. मे बी माझ्यापेक्षा पण तुम्हाला अधिकाधिक माहिती मिळेल. एकदा तुमचा विज्ञानमय कोश उलगडायला लागला की कितीतरी शास्त्रांचं ज्ञान तुम्हाला व्हायला लागतं.
आता मला ॲक्च्युली दिवस पुरत नाही की अरे मला हे करायचंय, ते करायचंय, ते करायचं, असं व्हायला लागतं. म्हणजे मी सकाळी जरी उठलेली असते, सकाळी 4:30पासनं आपलं ब्रह्ममुहूर्त झाल्यावर मी एक अर्धा तास मी पण पडते, कारण झोप इनकम्प्लीट झालेली असते, कारण मला पुढे पण एनर्जी माझी साठवून ठेवायची असते. तर त्यावेळेस मी सकाळीच थोड्या वेळ झोपते. पण मी तुम्हाला सांगते की खूप ब्रह्ममुहूर्ताचे फायदे आहेत आणि त्या ब्रह्मांडीय शक्ती त्यावेळेस जागृत असतात आणि त्या आशीर्वाद देतातच. आता याच्याबद्दल कोणाला काही शंका आहे का?
हा, तुम्ही मगाशी पंचकोशचा हे केलं होतं ना, बोलला होता पंचकोश.
पंचकोश म्हणजे आपण जे अन्न ग्रहण करतो, आपल्याला हे जे शरीर दिसतंय, फिजिकल बॉडी, तो आहे आपला अन्नमय कोश.
हं,
पहिला कोश झाला.
हं, हं,
या अन्नमय कोशाच्या आतमध्ये एक कोश आहे, तो म्हणायचा प्राणमय कोश. एखादी व्यक्ती आपल्याला खूप एनर्जेटिक वाटते, तेज असतं त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर वगैरे, कारण का तर ती ज्या प्रकारचं अन्न खाते तिचा भरभरून प्राण वाहत असतो किंवा एनर्जी लेवल्स टिकून असतात छान दिवसभर.
हं.
तो आहे आपला प्राणमय कोश. त्याच्या आतमध्ये कोश आहे, तो आहे मनोमय कोश. एखाद्या व्यक्तीविषयी आपल्याला चांगलं वाटणं, एखादा गरीब समोर दिसल्यावर लगेच आपल्याला असं वाटतं अरे याला मदत करावी, तो आहे आपला मनोमय कोश. ज्या प्रकारे आपण अन्न खातो, जे अन्न ग्रहण करतो, त्याप्रमाणे सात्विक लहरी आपल्या शरीरातनं व्हायला लागतात आणि तो आहे आपला मनोमय कोश, जो अजून आतमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर आहे तुमचा विज्ञानमय कोश. विज्ञानमय कोशाचा संबंध आहे तुमच्या विशुद्ध चक्राशी आणि तुमच्या मेंदूशी. विविध शास्त्रांचं ज्ञान तुम्हाला व्हायला लागतं. तो आहे विज्ञानमय कोश. आणि आनंदमय कोश म्हणजे पृथ्वी तत्व, बाकीचे तत्व तुमचे उत्तमरित्या काम करायला लागतात. विविध धार्मिक स्थळांना तुम्हाला सारखं जावंसं वाटतं. धार्मिक स्थळं काय किंवा प्रेक्षणीय स्थळं काय, तुमच्या सातत्याने जेव्हा भेटी होतात तेव्हा म्हणायचं की माझं पृथ्वी तत्व उत्तमरित्या काम करत आहे. तर तो आहे आपला आनंदमय कोश. देवाच्या ठिकाणी आपण गेलो की आपण खूप आनंदात असतो. तुम्ही कुठलंही घ्या, एखाद्या मंदिरात तुम्ही गेला तर तुम्हाला खूप आनंद होतो, छान तिथे लहरी असतात, सात्विक लहरी असतात सगळ्या. तर तो आहे तुमचा आनंदमय कोश. आनंदमय कोशमध्ये तुम्ही प्रवेश केल्यावर तुम्हाला बाकीच्या गोष्टी सगळ्या छोट्या वाटतात. म्हणजे ही गोष्ट पाहिजे, ती गोष्ट पाहिजे, त्यापेक्षा असं वाटतं की अरे पटकन त्या मंदिरात जावं किंवा तिथे जावं किंवा अशी भक्ती करावी, असा जप करावा. आपोआपच आपलं देवपूजेमध्ये मन लागतं, आपोआप आपल्याला छान वाचन व्हायला लागतं आपलं. तेव्हा म्हणायचं की मी आनंदमय कोशामध्ये आहे.
असे आपले पंचकोश, पंचतत्व आणि त्याच्यावर आधारित चक्र आणि त्याच्यावर आधारित आहे पंचकोश. इथे क्लिअर झालंय का? अजून कोणाला काही विचारायचंय?
हा, माझ्या दुसऱ्या लेवलसाठी मी कधी येऊ देत मग? कारण अर्चना ताई अजून जरा थोड्याशा म्हणाले, त्यांचे 21 दिवस त्यांना रेकी पूर्ण करायची, म्हणजे स्वतःच पूर्ण करायचंय.
परवा चतुर्थी आहे, त्या दिवशी तू येऊ शकतेस.
किती तारीख? 14.
तारीखपेक्षा आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आणि परवा आहे ना.
बर. तारीख बघ.
परवा तू ये, शनिवारी चतुर्थी आहे, संकष्टी चतुर्थी, तर त्यावेळेस मी तुला सांगते किती वाजता यायचं आहे.
हं, बर. हं, बर.
हा, उद्या आपण बोलूया रात्री.
हं, हं.
तर नक्की छान पुढच्या पुढच्या लेवल तुम्ही रेकीच्या शिकल्या की तुम्हाला अजून आंतरिक शक्ती जागृत व्हायला लागते तुमची आणि रेकीची चिन्ह तुमच्यामध्ये खूप बदल करायला लागतात. अजून आत्ताच्या लेक्चरविषयी कोणाला काही शंका आहे का किंवा कोणाला काही सांगायचं आहे का? नसेल तर आजचा लेक्चर आपण इथेच संपवूया.
नाही.
आणि मास्टर तुमची तर ट्रेनिंग सुरूच राहणार आहे.
ओके.
प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मी क्लास घेईल तेव्हा मास्टरनी अटेंड करायचंच आहे. रेकी लेवल 1 पासनं ते मास्टरपर्यंत सगळ्यांनी अटेंड करत राहा. तुमची मास्टरच्या दिशेने वाटचाल आहे.
बर.
जे मास्टर आहेत त्यांची ग्रँड मास्टरच्या दिशेने वाटचाल आहे. तर नक्की सगळ्यांनी.
मॅम,
हां, बोल तनुजा.
माझ्या डोक्यात एक टॉपिक आहे, मी तुम्हाला ते नेक्स्ट मध्ये सांगितलं तर चालेल? खूपच.
नक्की सांग, नक्की नक्की. हां, सहसा रविवारी मी क्लास ठेवेल, म्हणजे जे अटेंड करू शकत नाही, जॉब करणारे, त्यांना अटेंड करता येईल क्लास. चलो, thank you so much to everyone.
Namaste ma'am.
हां, बोल.
मी आजच जॉईन झाली आहे क्लासला.
ओके, रंजना, रंजना, राईट राईट.
तर हा, मला माझ्या मैत्रिणीने सांगितलं की मॅडम छान घेतात म्हणून जॉईन करून बघ म्हणून.
बर बर.
तर आता हे तुम्ही नेमकं म्हणजे कुठली लेवल चालू आहे सांगू शकताल का?
नाही, रेकी लेवल 1 पासनं ते मास्टर आणि पुढे ग्रँड मास्टरच्या दिशेने सगळेच जॉईन झालेले आहेत. तर आपल्यामध्ये ॲक्च्युली असं काही नसतं की रेकी लेवल 1चेच जॉईन करायचं.
ओके.
मी म्हणते सगळ्यांनी जॉईन करा, सगळ्यांना माहिती मिळू दे. आणि जितक्यांदा जे जे जॉईन करतात प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन असतं.
ओके.
जशी प्री मास्टर अनुराधा आहे, मास्टर स्नेहल आहे, तर प्रत्येक क्लासमध्ये आपलं वेगळं काहीतरी होत असतं. मी ठरवते एक आणि दरवेळेस काहीतरी वेगळं होत असतं.
ओके.
तर जसं आज मॅनिफेस्टेशन डे आहे, तर तू आज नक्की रंजना, मला असं वाटतंय तुझ्याकडे बहुधा ती ब्रह्मांडीय शक्ती जिचे भरपूर आशीर्वाद आज येणार होते म्हणून तू आत्ता जॉईन झालीस. मला मगाशीच तो व्हिडिओ आला 369चा. तर आज रात्री जेव्हा श्रद्धा पण जॉईन झाली, तर आज रात्री नक्की तुम्ही जॉईन करा. मॅनिफेस्टेशन डे आहे आज. 369चं पोर्टल आज ओपन आहे.
तर आज रात्री आपण ध्यानामध्ये भेटूया, रात्री बरोबर 9 वाजता.
ओके.
तर नक्की तू 9ला जॉईन कर. आणि
श्रद्धामुळेच मी जॉईन झाले.
ओके श्रद्धा, तिला नक्की लिंक, आपली हीच लिंक असणार आहे रात्री पण, तर नक्की जॉईन करा.
हो हो हो.
आणि आत्ता मला हिलिंग आहे जरा पेशंट्सचे, तेवढे पेशंटचे मी हिलिंग
Thank you.
ओके.
करते. रोज आमचा हिलिंगचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आपण रेकी हिलिंग देत असतो.
धन्यवाद.
तर ते करून मी नक्की रंजना आपण पाहिजे तर रात्री बोलूया.
Okay.
आणि उद्या जर मी लेक्चर ठेवला तर ते पण मी सांगते.
Thank you.
चलो, have a blessed and great day to all of you.
धन्यवाद. Thank you.
Thank you so much.
Thank you.
Yes.
Thank you ma'am. Thank you.